आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत पातुर्डा येथे सेवा पंधरवडा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान महसूल सेवा पंधरवडा आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी पातुर्डा येथे आमदार डॉक्टर संजय कुटे व तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. या अभियानाद्वारे नागरिकांना शासनाकडून मिळणाऱ्या विविध योजनांची सविस्तर माहिती देत महसूल व वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा अभियान राबविण्यात येत असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस व महात्मा गांधी जयंतीनिमित्त महसूल विभागाच्या सेवा अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि पारदर्शक बनविण्याचा अभियानाचा उद्दिष्ट असल्याचे यावेळी नागरिकांशी संवाद साधून आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सांगितले. याप्रसंगी तामगाव ठाणेदार पंडित सोनवणे, क्रू उबा समिती सभापती भाऊराव अवचार, ख वीसनचे अध्यक्ष विश्वासराव वरणकार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मारोडे, सरपंच रणजित गगनतिरे आदी मान्यवर मंचकावर उपस्थित होते. सनद, दाखले, जातीचे प्रमाणपत्र, धनादेश, जिवंत सातबारा इत्यादी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या शिबिरात पातुर्डा परिसरातील गावांतील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन विविध विभागांच्या योजनांचा थेट लाभ घेतला. या शिबिरात संजय गांधी योजना लाभ, शिधापत्रिका, विविध शैक्षणिक दाखले, कृषी विभागाच्या विविध योजना, महावितरण, पुरवठा विभाग, कृषी विभाग, सेतू केंद्रातील दाखले तसेच अन्य शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना देण्यात आला. शिबिरातील लाभार्थी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ हा गरजूंना थेट पोहोचला पाहिजे. समाधान शिबिर हे लोकाभिमुख प्रशासनाचे उत्तम उदाहरण असून यामुळे सर्व सेवा एका छताखाली उपलब्ध होतात. नागरिकांनी अशा शिबिरांचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा, असेही आवाहन आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. सदर शिबिरात विविध विभागाचे कर्मचारी हजर होते. शिबिरात लाभार्थ्यांचे समाधान झाले. यावेळी नायब तहसीलदार विकास शिंदे, मंडळ अधिकारी तांभारे, ग्राम महसूल अधिकारी जगताप, तांबट, गौरव पाटील, पागोरे, जाधव, भोसले इत्यादी उपस्थित होते व तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या परिश्रमाने कार्यक्रम योग्यरित्या पार पडला. शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आयोजित या शिबिरात महसूल, कृषी, आरोग्य, पुरवठा, सेतू केंद्र, ग्रामपंचायत व पंचायत समिती, महिला व बालकल्याण, शिक्षण, पशुसंवर्धन, समाज कल्याण अशा विविध खात्यांनी सहभाग नोंदवून अनेक लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ देण्यात आला आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.